इस्लामपूरची नगरपालिका, जयंत पाटलांचं एक हाती वर्चस्व असणारी नगरपालिका. पण नगरपालिकेत सत्तांतर झालं. सत्तांतर झाल्यानंतर झालेली पहिली गोष्ट कोणती होती तर नगरपालिकेत वसंतदादांचा फोटो लावण्यात आला. राज्याचे चार वेळा मुख्यमंत्री राहिलेल्या व्यक्तीचा फोटो नगरपालिकेत लावण्यासाठी तब्बल चाळीस वर्ष जायला लागली. ही गोष्ट आहे दोन वर्षांपूर्वीची. पण इथं संघर्ष संपला होता का? तर अजिबात नाही. गेल्या पन्नास वर्षात अनेक संघर्षाचा दाखला देणारी माणसं संपली, पुढच्या पिढ्या आल्या. जशा या दोन्ही नेत्यांच्या सुद्धा आल्या तशा त्या गावगाड्यातल्या माणसांच्या सुद्धा आल्या. पण उभी रेष मारल्यासारखा हा संघर्ष आजही चालूच असतो. विशाल पाटलांचं सांगली लोकसभेतलं तिकीट कट झालं आणि याला कारण सुद्धा दादा बापूंचा संघर्ष हेच सांगितलं जातं. पण नेमकं असं या संघर्षात आहे काय की कित्येक वर्ष झाली तरी हा संघर्ष थांबलेला नाहीये? संपूर्ण महाराष्ट्रात गाजणारा हा संघर्ष नेमका होता कशासाठी आणि का, आणि पुढच्या पिढीत सुद्धा हा संघर्ष कसा टिकला? दादा बापूंच्या संघर्षाची सगळी स्टोरी. नमस्कार, मी आरती आणि आपण बघताय bolbhidu. सांगली जिल्हा म्हणजे जुना सातारा जिल्हा. या जिल्ह्यातला ऐतिहासिक वाद म्हणजे वसंतदादा पाटील विरुद्ध राजारामबापू पाटील यांच्यातला संघर्ष. आज वसंतदादा पाटलांचे नातू विशाल पाटील हे सक्रिय राजकारणात आहेत, तर राजाराम बापू पाटलांचे सुपुत्र jayant patil हे सुद्धा सक्रिय राजकारण करतायत. जयंत पाटलांच्या राजकारणाची लाईन ही विशाल पाटलांपेक्षा खूप मोठी आहे, पण इतिहास मात्र पूर्णपणे वेगळा होता. यशवंतराव चव्हाण, जी डी पाटील, राजाराम बापू पाटील, गुलाबराव पाटील हे त्या काळचे आपापल्या गावातले पहिले वकील, शिक्षण घेतलेले तरुण. काँग्रेस पक्षातनं हे शिक्षित तरुणांचं नेतृत्व सांगली आणि साताराच्या भागातनं पुढे आलं. पण याच शिक्षित पिढीला शह देऊन अजून एक नेतृत्व पुढे आलं. ते नेतृत्व म्हणजे सातवी पास असणारे वसंतदादा पाटील. राजारामबापू पाटील हे जिल्हा लोकल बोर्डावर, तर वसंतदादा पाटील हे ग्रामीण राजकारणावर, तर गुलाबराव पाटील हे सहकार आणि बँकिंग क्षेत्रावर. असा या तिन्ही नेत्यांचा होल्ड एकोणीसशे साठच्या दरम्यान तयार व्हायला लागला होता. तिघांच्या सीमारेषा या आखलेल्या होत्या आणि तिघांचंही नेतृत्व हे सुद्धा ठरलेलं होतं. ते नेतृत्व म्हणजे यशवंतराव चव्हाण. एकोणीसशे सत्तावन्नच्या निवडणुकीत काँग्रेसच्या सांगली जिल्ह्यात दोनच जागा होत्या. सांगलीतनं वसंतदादा पाटील आणि मिरजेतनं जी डी पाटील या त्या दोन जागा. सांगलीतनं एकोणीसशे सत्तावन्न ते एकोणीसशे साठ या काळात वसंतदादा आमदार होते. राजाराम बापू जिल्हा लोकल बोर्डचे सदस्य होते. एकोणीसशे साठला महाराष्ट्र राज्याची स्थापना झाली. यशवंतराव चव्हाणांकडे राज्याचं निर्विवाद नेतृत्व आलं आणि चव्हाणांनी काँग्रेस रुजवण्याच्या आपल्या हालचाली सुरू केल्या. आणि मग यातनंच राजाराम बापूंना यशवंतराव चव्हाणांनी महाराष्ट्र प्रदेश काँग्रेसचं अध्यक्ष केलं.
राजाराम बापूंची ताकद ही चांगलीच वाढली होती. त्यांनी जिल्ह्यातल्या अनेक नेत्यांना पक्षात घेऊन पक्षवाढीचं सूत्र अंमलात आणलं. एकोणीसशे बासष्ट नंतरच्या काळात सांगली म्हणजे काँग्रेस आणि काँग्रेस म्हणजे सांगली असं चित्र तयार झालं. सगळे विरोधक संपून बँकिंगपासनं ते झेडपीपर्यंत सगळीकडे काँग्रेस दिसायला लागली. स्वतः बापू सुद्धा आमदार झाले, वसंतदादा सुद्धा आमदार झाले. एकोणीसशे पासष्ट मध्ये राजाराम बापू महसूल मंत्रालयाचे मंत्री झाले आणि बापूंची ताकद अजूनच वाढली. काँग्रेस अध्यक्ष, महसूल मंत्री ही निर्विवाद सत्ता असणारी समीकरणच होती. बापूंसोबत वसंतदादा सुद्धा आपलं प्रस्थ वाढवायला लागले होते. पुढे दादा देखील एकोणीसशे एकोणसत्तर साली काँग्रेसचे प्रदेशाध्यक्ष झाले. नेमक्या याच काळात सांगली जिल्ह्यातली काँग्रेस दोन गटात विभागली जात होती. दादा आणि बापू दोघेही बडे नेते, दोघेही यशवंतराव चव्हाणांचं नेतृत्व निर्विवादपणे मानणारे. पण हे गट तट एकमेकांचं अस्तित्व मान्य करणारे होते. यशवंतरावांनी ठरवून राज्याच्या राजकारणात राजाराम बापूंना, सहकार आणि पक्ष संघटनेत वसंतदादांना आणि सहकारी बँकिंगमध्ये गुलाबराव पाटलांना स्कोप देऊन सत्तेचं अगदी बरोबर संतुलन राखलेलं. पण हे संतुलन राखत असताना दादा आणि बापूंच्या राजकीय महत्वाकांक्षा आणि राजकीय वजन देखील वाढत होतं. कुठेतरी याच गोष्टी पुढच्या संघर्षासाठी कारणीभूत ठरणार होत्या. वसंतदादांनी कारखाना काढला, मागोमाग राजाराम बापूंनी कारखाना काढला, पण एकमेकांच्या सत्ता केंद्रात या नेत्यांनी ढवळाढवळ मात्र केली नाही. ऑगस्ट एकोणीसशे एकोणसत्तर मध्ये नीलम संजीव रेड्डी या राष्ट्रपतीच्या निवडणुकीसाठी उभा राहिल्या. यशवंतरावांची भूमिका पाहून इंदिरा गांधींनी यशवंतरावांचं बळ कमी करण्याचे आराखडे बांधले ते इथूनच. त्यानंतर इंदिरा गांधींनी सुद्धा व्यक्तिगत पातळीवरती यशवंतरावांच्या विरोधातल्या गटतटांना प्रोत्साहन द्यायला सुरुवात केली. एकोणीसशे एकाहत्तरच्या काळात इंदिरा गांधी लोकप्रियतेच्या शिखरावर पोहोचल्या होत्या. एकोणीसशे बहात्तरच्या निवडणुकीत अगदी फक्त मिरज सोडली तर जिल्ह्यातल्या सगळ्या जागांवर काँग्रेस निवडून आली आणि इथंच एक ठिणगी पडली. एकोणीसशे पासष्टला महसूल खातं असणाऱ्या राजाराम बापूंना मंत्रिमंडळातनं डावलण्यात आलं, तर एकोणीसशे बहात्तर नंतर राज्याच्या मंत्रिमंडळात वसंतदादांची ताकद वाढली. प्रदेशाध्यक्ष असणाऱ्या दादांकडे पाटबंधारे खातं आलं, पाटबंधारे मागोमाग दादांकडे ऊर्जा खातं आलं आणि वसंतदादांचा राजकीय उदय झाला. वसंतराव नाईकांनंतरचे मुख्यमंत्री म्हणून वसंतदादांचा उल्लेख व्हायला लागला, तर राज्याच्या राजकारणात सिनियर असणारे बापू मात्र बॅकफूटवरती फेकले गेले. सत्ता संतुलन राखून असणाऱ्या दोन्ही गटांपैकी आता दादा गटाची ताकद वाढलेली आणि उघड उघड संघर्षाला सुरुवातही झाली. या संघर्षाचं निमित्त ठरलं ते खुसगाव की चांदोली, उपसा की पाट.
एकोणीसशे पासष्ट मध्येच वारणा नदीवर खुसगाव इथं धरण बांधायला परवानगी मिळाली होती, पण सात ते आठ वर्ष होऊन सुद्धा हा प्रश्न निकाली लागलाच नव्हता. वारणा नदीवर खुसगाव इथं धरण बांधलं तर पंच्याहत्तर टीएमसी पाणी साठेल आणि याचा फायदा सांगली कोल्हापूरच्या शेतकऱ्यांना होईल यासाठी नेते आग्रही होते. राजाराम बापूंना खुसगाव इथलं धरण हवंच होतं आणि अशातच एकोणीसशे बहात्तरचा ऐतिहासिक दुष्काळ पडला आणि धरणाची गरज जास्त जाणवायला लागली. राजाराम बापूंकडून खुसगावलाच धरण करावं हा विषय पुढे आला. याचवेळी वसंतदादा पाटील पाटबंधारे मंत्री होते आणि त्यांचा मात्र या धरणाला विरोध होता. या धरणाच्या निमित्तानं राजाराम बापूंनी सगळा मुलूक पालथा घातला. गावागावात दौरे काढण्यात आले, लोकांना धरणाचं महत्त्व पटवून देण्यात आलं. रत्नाप्पा कुंभार, डी वाय पाटील, विलासराव शिंदे अशा नेत्यांची एक फळीच कामाला लागली आणि सतरा जून एकोणीसशे त्र्याहत्तर मध्ये खुसगाव इथंच धरण व्हायला हवं म्हणून इस्लामपूर सारख्या शहरात सुमारे दीड लाखांची गर्दी जमवण्याचं काम राजाराम बापूंनी करून दाखवलं. याच कृतीतनं बापू आणि दादांचा संघर्ष उफाळून आला. दादांचं मत होतं की धरण नको, तर बापूंचं मत होतं की धरण पाहिजेच आणि ते सुद्धा खुसगावलाच पाहिजे. पाणी प्रश्न जोरदार पेटला आणि पाणलोटचा फायदा होणाऱ्या संपूर्ण दोन्ही जिल्ह्यांमध्ये राजाराम बापूंची जोरदार हवा झाली. जाहीर सभांमधनं वाद पेटायला लागले आणि एकमेकांवरती कडक शब्दात टीका व्हायला लागल्या. हा वाद प्रचंड विकोपाला गेला. इतका विकोपाला की याच काळात राजाराम बापूंचा कारखाना ताब्यात घेण्याचा प्रयत्न वसंतदादांनी केला, पण शेतकऱ्यांनीच तो प्रयत्न हाणून पाडला. रत्नाप्पा कुंभार, तात्यासाहेब कोरे, बाळासाहेब माने, यशवंतराव मोहिते, बाळासाहेब पाटील, बाजीराव पाटील असे एक से एक नेते राजाराम बापूंच्या मागे उभा राहिले आणि खऱ्या अर्थानं दादांचं ग्राउंड उद्ध्वस्त व्हायला लागलं होतं. याचं एक उदाहरण सांगायचं तर आष्ट्याच्या विलासराव शिंदेंचं देता येईल. विलासराव शिंदे हे तसे राजाराम बापूंचे एकनिष्ठ, ते खुसगाव धरणाच्या समर्थनार्थ होते, तसंच ते जिल्हा परिषदेचे उपाध्यक्ष सुद्धा होते. पण विलासरावांनी राजाराम बापूंना पाठिंबा दिला तर त्यांच्यावर अविश्वासाचा ठराव आणला जाईल असा दम देऊनच त्यांना आपल्या बाजूने वसंतदादा गटाने वळवून घेतलं. अर्थात याचा परिणाम म्हणजे खुसगाव धरणाचं आंदोलन हे एका धरणाचं न राहता ते बापू विरुद्ध दादा अशा संघर्षाचं झालं. बापूंनी दादांच्या विरोधात फुंकलेलं रणशिंग म्हणून या आंदोलनाकडे पाहिलं जातं. आता हा वाद दिल्लीच्या कोर्टात म्हणजे तत्कालीन परराष्ट्र मंत्री असलेल्या यशवंतराव चव्हाणांच्या कोर्टात पोहोचला होता.
यशवंतराव चव्हाण सुद्धा खुजगावला धरण होऊ नये या मताचे, म्हणजे दादांच्या समर्थनाचे होते. त्याला दोन कारणं सुद्धा होती. एकतर खुजगाव ही स्वातंत्र्य चळवळीची जन्मभूमी होती, त्यामुळे ही जमीन पाण्याखाली जाणं यशवंतराव चव्हाण साहेबांना मान्य नव्हतं. आणि दुसरं कारण म्हणजे शिराळ्याचे तत्कालीन आमदार वसंतराव नाईक यांचे चव्हाणांसोबत चांगले संबंध होते. त्यांच्या मतदारसंघाचा बराचसा भाग जवळपास जिल्हा परिषद मतदारसंघाचा एक गटच पाण्याखाली जाणार होता. यशवंतराव चव्हाणांना हे नको होतं. चव्हाणांनी वसंतदादा पाटील आणि बापूंची मीटिंग लावली. बापूंनी नव्या जागेच्या पर्यायावर भर दिला. उपसा आणि कालवा दोन्ही गोष्टींना मान्यता देण्यात आली आणि झालं गेलं विसरून चांदोलीच्या नव्या धरणावर शिक्कामोर्तब झालं. सतरा फेब्रुवारी एकोणीसशे पंच्याहत्तरला वसंतदादा पाटलांनी चांदोली धरणाला मान्यता देत असल्याची घोषणा केली आणि हा वाद संपुष्टात आलाय असं मत सगळीकडे तयार झालं. पण ही खरी सुरुवात होती. दरम्यानच्या काळात देशातली आणीबाणी, इंदिरा गांधींचा विरोध, महाराष्ट्र काँग्रेसमध्ये पडलेली फूट, यशवंतराव चव्हाणांची भूमिका यावरून वातावरण राज्यातलं गढूळ झालं होतं. या धामधुमीत मग एकोणीसशे सत्याहत्तरचं साल उजाडलं होतं आणि याच वर्षी तो ऐतिहासिक क्षण आला. वसंतदादा पाटील महाराष्ट्राचे मुख्यमंत्री झाले. दादा मुख्यमंत्री झाले आणि दादा गटाच्या भावनांचा कडेलोट झाला. शंकरराव चव्हाणांनी काँग्रेसचा राजीनामा देऊन स्वतःचा समाजवादी पक्ष काढला. डी वाय पाटलांनी सक्रिय राजकारणाला रामराम ठोकून शैक्षणिक संस्थांमध्ये उतरण्याचा निर्णय घेतला. पण याही पेक्षा वेगळा निर्णय घेतला तो राजाराम बापूंनी. राजाराम बापूंनी थेट जनता पक्षाची वाट धरली. या काळामध्ये काँग्रेसला विरोध करत पदयात्रा काढून राजाराम बापू हे चांगले चर्चेत आले. जनता पक्षाचे प्रदेशाध्यक्ष झालेले बापू आता वसंतदादांना टोचत होते. दादा मुख्यमंत्री होते तर राजाराम बापू विरोधी पक्षाचे प्रदेशाध्यक्ष. पुन्हा एकदा एक प्रकारचं सत्ता संतुलन महाराष्ट्रात तयार झालं होतं. आणि अशातच आल्या एकोणीसशे अठ्ठ्याहत्तरच्या निवडणुका. तत्कालीन वाळवा मतदारसंघात राजाराम बापूंची क्रेज आणि ताकद दोन्ही गोष्टी अफाट होत्या. राजाराम बापूंचा पराभव तर सोडाच, पण त्यांच्या विरोधात कोणी उभा राहू शकतो याची कोणी कल्पना सुद्धा तयार करू शकत नव्हतं. पण झालं, दादांनी थेट इस्लामपूरची चावडी गाठली. या चावडीवरनं वसंतदादा गरजले, काहीही करा पण हा बापू मला विधानसभेत दिसता कामा नये. मतदारसंघात बापूंना पाडायचंच हे शिवधनुष्य मुख्यमंत्री असणाऱ्या वसंतदादांनी स्वीकारलं. प्रयत्नांची पराकाष्ठा केली. आपली सगळी पुण्याई दादांनी पणाला लावली. आष्ट्यातनं विलासराव शिंदेकडं ही जबाबदारी देण्यात आली आणि तब्बल पंधरा हजार मतांनी राजाराम बापूंचा त्यांच्याच मतदारसंघात दादांनी पराभव करून दाखवला.
हे दुःख न पचणारं होतं आणि हे कर्ज न फिटणारं होतं. त्यानंतर राजाराम बापू परिषदेवर आले, वसंतदादा मुख्यमंत्री झाले. पुढे शरद पवारांनी ऐतिहासिक खेळी केली आणि वसंतदादा मुख्यमंत्री पदावरनं पायउतार झाले. शरद पवारांच्या मंत्रिमंडळात राजाराम बापू मंत्री झाले. कालचा मुख्यमंत्री विजनवासात गेला आणि कालचा पराभूत व्यक्ती पुन्हा मंत्री झाला. एकोणीसशे ऐंशीच्या डिसेंबरमध्ये राजाराम बापूंनी ऐतिहासिक अशी जळगाव ते नागपूर ही पदयात्रा काढली. या काळात जनता पक्ष रुजवण्याचं काम बापूंनी केलं. पण एकोणीसशे चौऱ्याऐंशी साली बापू गेले आणि हे घराणं बॅकफुटला पडलं. जनता पक्षाचे अध्यक्ष असतानाच बापूंचं निधन झालं होतं. वसंतदादा तेव्हा राज्याचे मुख्यमंत्री होते, पण दादांचं सुद्धा सगळं काही व्यवस्थित चालू होतं असं नाही. शरद पवार हे नवीन नेतृत्व राज्यात तयार झालं होतं. शरद पवारांनी पुढच्या दोनच वर्षात पुन्हा काँग्रेसचा रस्ता पकडला. पुन्हा पवारांची टीम तयार झाली आणि उतरत्या वयात वसंतदादांनी सुद्धा आपली तलवार म्यान केली. एकोणीसशे ऐंशी साली जयंत पाटील हे राजाराम बापूंचे सुपुत्र राजकारणात आले. सांगलीत संभाजी पवारांच्या स्वरूपात जनता पक्ष घुसला होता. आता पुढच्या पिढीसाठी राजकीय अस्तित्व याच महत्त्वाच्या गोष्टी झाल्या. काँग्रेसमध्ये राहून दादा आणि बापूंची पुढची पिढी आपलं अस्तित्व तयार करायला लागली. वसंतदादांनी आपल्या सक्रिय काळातच आपले पुतणे विष्णू अण्णा यांना पुढं आणून स्थानिक राजकारणाचा पाया विस्तारण्याची रणनीती ही तयार केली होती. पण दादांचे पुत्र प्रकाश बापू पाटील आणि विष्णू अण्णा पाटील यांच्यातनं विस्तव सुद्धा जात नव्हता. विष्णू अण्णांना सांगलीच्या विधानसभेत दोनदा पराभव पत्करावा लागला. कारखाना विष्णू अण्णांकडे आणि खासदारकी प्रकाश बापूंकडे असा समन्वय वसंतदादांनी साधलाच होता. दादांच्या घरात दादांच्या दुसऱ्या पत्नी शालिनीताई पाटील यांच्या स्वरूपात अजून एक भिंत पडली होती. विष्णू अण्णा, प्रकाश बापू, शालिनीताई आणि दादांच्या पुढं मदन पाटील अशी दादांच्या घरची वाटणी ही होत गेली. आणि हे घराणं आता कधी राज्याच्या राजकारणात पुन्हा झेप घेईल का हा प्रश्न सगळ्यांनाच पडायला लागला. पण इथं पर्याय होता तो विष्णू अण्णांचा. एकोणीसशे नव्याण्णव साल हे अशाच राजकारणात उजाडलं. जिल्ह्याच्या राजकारणात दुसरी टर्म घेऊन बापूंचे सुपुत्र जयंत पाटील, दादांचे शिष्य आर आर पाटील हे उभे राहत होते. अशातच राष्ट्रवादी काँग्रेसची राज्यात स्थापना झाली. शरद पवारांनी काँग्रेसचे नेते आपल्याकडे खेचून घेण्यासाठी अक्षरशः पायघड्या टाकल्या. शरद पवारांनी या काळात हेरली होती ती टीम दादांची होती. आश्चर्य वाटेल तुम्हाला, पण सुनील तटकरे, प्रफुल्ल पटेल, विजयसिंह मोहिते पाटील ही सगळी दादांची माणसं. पवारांना ही माणसं हवी होती आणि त्यासाठी दादा घराणं त्यांना स्वतःसोबत हवं होतं. पवारांनी विष्णू अण्णांना राज्य पातळीवरचा मोठ्या पदाचा शब्दही दिला. विष्णू अण्णा राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये आले, निवडणुका झाल्या आणि पवारांचा शब्द फिरला.
बापू घराण्यातल्या जयंत पाटलांना मंत्रिपद मिळालं. दादांचे शिष्य असणाऱ्या आर आर आबांना मंत्रिपद मिळालं. कमी वयात दोन नवीन सत्ता केंद्र उभा राहिली आणि विष्णू अण्णांना मात्र डावललं गेलं. असं म्हणतात की याच धक्क्यातनं विष्णू अण्णा राजकीय पटलावरनं बाहेर पडले आणि त्यातच त्यांचं निधन झालं. विभागलेलं दादा घराणं मात्र निष्क्रियपणे का होईना पण सत्ता केंद्र ठेवून होतं. मदन पाटील, प्रकाश बापू पाटील, प्रतीक पाटील ही नवीन पिढी काँग्रेससोबत वाटचाल करत राहिली. तिकडं जयंत पाटील राष्ट्रवादी काँग्रेसमधनं राज्याचे नेते व्हायला लागले. अर्थमंत्री असणाऱ्या जयंत पाटलांची हवा आता राज्यभरात व्हायला लागली. पण इतिहास अजून बाकी होता. आता बारी होती जयंत पाटलांची. अंतर्गत राजकारणात दादा घराणं गुरफटून गेलं होतं, पण जिल्ह्याचं राजकारण अजून सुद्धा जयंत पाटलांच्या हातात काही नव्हतं. अशातच आल्या सांगली महानगरपालिकेच्या निवडणुका. आता सांगली महानगरपालिका म्हणजे दादा घराण्याची एक हाती सत्ता. जिल्ह्याच्या राजकारणात आर आर आबा, पतंगराव कदम अशी सत्ता केंद्र तयार झाली होती. तरी सुद्धा थेट आव्हान देऊन दादा घराण्याचा बिमोड करण्याचं राजकारण कोणीच केलं नव्हतं. जयंत पाटलांचं कर्ज मात्र अजूनही बाकी होतं. बापूंच्या म्हणजे वडिलांच्या पराभवाचं कर्ज. दोन हजार आठच्या निवडणुकीत जयंत पाटलांनी थेट सांगलीतच खुर्ची टाकली आणि सांगलीची महानगरपालिका जयंत पाटलांनी मारली. स्वतःच्या घरातली सत्ता गमावण्याची वेळ दादा घराण्यावर आली. पुढे दादा घराणं तोंडवर काढणारच नाही याची काळजी जयंत पाटलांनी घेतल्याचं दिसतं. कोणत्याही राजकारण्यानं ती घेतली असती. बापाच्या पराभवाची परतफेड करणं प्रत्येक पोराचं कर्तव्य असतं. दादा घराण्यातनं प्रतीक पाटलांना केंद्रात मंत्रिपद मिळालं, मदन पाटलांना राज्यात मंत्रिपद मिळालं. कुठेतरी दादा घराणं पुन्हा सत्तेच्या जवळ जाईल असं दिसत असताना सांगलीची दंगल मदन पाटलांना भोवली. त्यांचा पराभव झाला. राजकीय पटलावरनं ते बाजूला पडले. पुढं दोन हजार चौदा मध्ये प्रतीक पाटलांचा पराभव झाला आणि ते अस्तित्वहीन झाले. विशाल पाटलांच्या कार्यकाळात शेवटचा घाव बसला तो कारखान्यावर. वसंतदादा पाटलांच्या नावाचा बोर्ड कारखान्यावरनं उतरवला गेला. हा विशाल पाटलांच्या कारकिर्दीवरचा एक डागच. आज दादा घराणं अस्तित्वाचा प्रयत्न करतंय तर जयंत पाटलांनी अस्तित्व तयार केलंय. दोष मात्र कोणाचाच नाही. पिक्चर सारखं खऱ्या आयुष्यात नसतं, ना कोण विलन ना कोण हिरो. पण हा संघर्ष मात्र एका पिक्चरपेक्षा कमी नाही हे मात्र नक्की.